अगदी छान छान कलेक्शन आहेत मंडळी. तर तुम्हाला पार्सल पॅकिंग करून घ्यायचं असेल ना, एकदम रिअल मॅन्युफॅक्चर सोबत जुडून नक्की बिझनेस स्टार्ट करा मंडळी. डाऊट असतो की मॅडम आम्ही पर्चेसिंग ऑनलाईन जर करतो तर आमचं प्रॉडक्ट तेच येणार आहे का? बिलकुल. तर हे बघा, अगदी सुंदर पॅकिंग सोबत कॅटलॉग पीसेस तुम्हाला मिळणार आहे. 184 पासून स्टार्टिंग रेंज आहे. सुंदर आणि सुंदरचं कलेक्शन पण तुम्हाला मिळणार आहे. फर्स्ट वाला कलेक्शन तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर बांधणीचं कलेक्शन आहे मंडळी. याच्यावरून तर तुमच्या लक्षात आलं असेल की हे कलेक्शन कुठलं आहे. बाप रे, किती कलेक्शन काढून ठेवलेले कस्टमरांनी. नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली आहे. मंडळी, अगदी सुंदर आणि एकदम सरप्राईज तुमच्यासाठी व्हिडिओ असणार आहे. अगदी सुंदर व्हिडिओ आणणार आहे मी तुमच्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. लाईक करा, कमेंट जास्तीत जास्त करा. तुम्ही बघू शकता भरगच्च कलेक्शन तुम्हाला मिळतं काठा पदरात, अगदी सुंदर, अगदी छान छान कलेक्शन आहेत मंडळी. बॉक्स पॅकिंग तुम्हाला मिळणार आहे 184 पासून स्टार्टिंग. अगदी बरोबर आहे, ऐकत आहात. अगदी सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला मिळत असतात. असं जर तुम्हाला पार्सल पॅकिंग करून घ्यायचं असेल ना, एकदम रिअल मॅन्युफॅक्चर सोबत जुडून नक्की बिझनेस स्टार्ट करा मंडळी. काय असं ना, घरी बसल्याही तुम्ही कलेक्शन मागू शकता. असं काही नाही की तुम्हाला येणं जरुरी आहे, तुम्ही घरी बसल्याही मागू शकता. काय होत असतं ना, बऱ्याचशा कस्टमरांना मनात डाऊट असतो की मॅडम आम्ही पर्चेसिंग ऑनलाईन जर करतो तर आमचं प्रॉडक्ट तेच येणार आहे का? बिलकुल. Jalan Mega Mart एक ट्रस्टेबल कंपनी आहे. जे तुम्ही व्हिडिओ कॉलमध्ये बघता तेच तुम्हाला Jalan Mega Mart देत असतं. बघा, या पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित पॅकिंग करून मिळतं Jalan Mega Mart. याच्यावर तुम्ही बघू शकता बॉक्सवर पण जालन मेगा मार्टचं नेम आहे. हेच एक खरं चिन्ह असतं मॅन्युफॅक्चरचं. तर अगदी सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही बघू शकता, बाप रे, किती कलेक्शन काढून ठेवलेले कस्टमरांनी. तर तुम्हालाही वाटते ना की एकदा नक्की व्हिजिट करावं Jalan Mega Mart सोबत जुडावं. तर हे सगळे कस्टमरांच मध्ये डील केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे की काही लोकांनी ऑनलाईन पर्चेसिंग केली, काही लोकांनी इथं आल्यानंतर पर्चेसिंग केली आहे. म्हणजे की ज्यांना जसं योग्य वाटेल त्या पद्धतीने त्या लोकांनी पर्चेसिंग केलेली आहे. तर तुम्ही हे बघू शकता, या पद्धतीने सेट वाईज सगळे कलेक्शन मिळतात. म्हणजे लग्नाची पण जर तुम्हाला खरेदी करायची असेल ना, तर तुम्ही लग्नाच्या खरेदीसाठी पण येऊ शकता, पण त्याच्यात सेट वाईज तुम्हाला सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. तर हे बघा, अगदी सुंदर पॅकिंग सोबत कॅटलॉग पीसेस तुम्हाला मिळणार आहे. 184 पासून स्टार्टिंग रेंज आहे. 184 स्टार्टिंग रेंज आहे. कॅटलॉग पीस तुम्ही बघू शकता किती सुंदर व्यवस्थित लावलंय ना. व्हिडिओ मध्ये इतकं छान दिसत, ते इथं आल्यानंतर तुम्हाला किती छान दिसणार आहे. आणि क्वालिटी रेंज पण तुम्हाला A1 मिळणार आहे. आणि या साईडला आपण कलेक्शन बघूया कुर्तीचं.
लेगिन्स, जेगिन्स, तुम्हाला जे हवं बिझनेस स्टार्ट करण्यासाठी ना कुर्तीचं कलेक्शन खरंच खूप सुंदर असतं, कारण कुर्तीचं आता खूप जनरेशन पुढे चालत आहे. साड्या तर आपली परंपराच आहे हो, पण त्याच्यामध्ये तुम्ही थोडं कुर्तीचं पण ऍड केलं तर आपल्यासाठी बेस्ट असतं. तर बघू शकता भरगच्च इथे पण कलेक्शन लावलेलं आहे. अगदी सुंदर कुर्ती तुम्हाला मिळणार आहे 80 रुपयापासून स्टार्टिंग. अगदी सुंदर 80 रुपयापासून स्टार्टिंग होणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं पर्चेसिंग पण कस्टमराची चालू आहे. म्हणजे तुम्ही येऊ पण शकतात. म्हणजे की जेवढं आपण कॉलिंग मध्ये बघतो किंवा व्हिडिओ मध्ये बघतो त्याच्यापेक्षा बेस्ट इथं आल्यानंतर आपल्या अजून जास्त समाधानी असतो आपण. काय असतं ना, समाधानी असल्याने आपण कुठल्याही गोष्टीत एकदम खुश असतो, एकदम आनंदी असतो आपण. त्याच्यासाठी मी सांगते प्रॅक्टिकली तुम्ही इथे येऊ शकता. हे असणार आहे वर्क साड्यांचं कलेक्शन. 157 ने 157 रुपयापासून तुम्हाला वर्क साड्या स्टार्टिंग होणार आहे. म्हणजे असं नाही मी सांगते म्हणून, पण म्हणजे जे मी सांगते तेच तुम्हाला इथं मिळणार आहे. बॉक्स पॅकिंग घ्या, लूज पॅकिंग घ्या, किंवा तुम्ही पॉलिथिन पॅकिंग घ्या, पाऊच पॅकिंग घ्या, तुमच्या एरियात ज्या पद्धतीने डिमांड असेल त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आणि हे असणार आहे आपलं कलेक्शन प्रिंटेड साडीचं. अगदी सुंदर आणि सुंदरसं कलेक्शन पण तुम्हाला मिळणार आहे. फर्स्ट वाला कलेक्शन तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर बांधणीचं कलेक्शन आहे. म्हणजे की काही कलेक्शन असे आहेत की जुने नाहीच होत. आणि कपडा बिझनेस याचा म्हटलं ना, कपड्याचा बिझनेस तर तो कधीच जुना नाही होत. म्हणजे हे डोक्यात तुम्ही नक्की म्हणजे आपल्या डोक्यात फिट करून घ्या की कपड्याचा बिझनेस हा कधी जुना नाही होत. तर या साईडला तुम्ही बघू शकता मॅम आहेत, पर्चेसिंग करत आहेत त्या. तर म्हणजे त्यांना पण व्यवस्थित डील केलं जातं. असं नाही की तुम्ही इथं आल्यानंतर तुम्ही नवीन असाल दुकानात, म्हणजे तुमचं स्टार्टअप आहे, तुम्हाला कळत नाही की नेमकं कुठला बिझनेस स्टार्ट करावा आणि कपड्याचाही का करावा, तर तेही तुम्हाला सजेशन दिलं जातं. बिझनेस करण्यासाठी मॅन्युफॅक्चर एकदम योग्य असतं आपल्यासाठी. मी म्हणते म्हणून नाही, पण तुम्ही नक्की एकदा इथं व्हिजिट करा, तुम्हाला सगळे व्यवस्थित गाईडन्स दिली जाते, तुम्हाला समजवलं जातं की कशा पद्धतीने कलेक्शन ठेवायचे किंवा काय काय ठेवायचे आणि रेंज पण काय ठेवायचे. म्हणजे की तुम्ही नवीन असाल काही हरकत नाही, आणि जुने असाल म्हणजे व्यापारामध्ये जुन्या बिझनेसमध्ये जर तुम्ही जुने असाल तर अगदी योग्य आणि एकदम व्यवस्थित असणार आहे तुमच्यासाठी. या साईडला पण वर्क साड्यांचं कलेक्शन आहे. म्हणजे वर्क साड्यांमध्ये कसं डायट फॅन्सी, सिरोस्की आणि एम्ब्रॉयडरी असं हे कलेक्शन आपल्या दुकानात तुम्ही ऍड करू शकता. म्हणजे A1 तुम्हाला क्वालिटी मिळते, A1 range मिळत असते. आणि हे कलेक्शन तुम्ही बघू शकता, याच्यावरून तर तुमच्या लक्षात आलं असेल की हे कलेक्शन कुठलं आहे, काठापदराचं. अगदी बरोबर, काठापदराचं कलेक्शन तुम्हाला मिळतं. कॉटनच्या साड्या मिळतात, तर नऊवार मिळते. आणि मोस्टली काय असतं ना, नऊवारची खूप डिमांड असते. हे बघू शकता, नऊवारचं पण तुम्हाला कलेक्शन मिळत असतं एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. म्हणजे एक मॅन्युफॅक्चर सोबत जोडून बिझनेस करा. प्रत्येक व्हरायटी तुम्हाला एका छताखाली मिळत असते. Sari, suit, lehenga, kidswear, menswear, ethnic wear पर्यंत सगळ्या कलेक्शन आपल्याला एका छताखाली मिळतात. आणि बिझनेस करण्यासाठी मी तुम्हाला सांगते ना, प्रॉपर जर तुम्हाला इच्छा असेल बिझनेस स्टार्ट करायची की नेमकं कुठलं प्रॉडक्ट ठेवायचं, आरामात तुम्ही इथे या. तुम्हाला जे वाटते, जे योग्य आहे किंवा तुम्हाला काहीच माहिती नाही, तुम्ही बिझनेसमध्ये झिरो आहात, म्हणजे की तुम्हाला काहीच माहिती नाही, तुम्हाला स्टार्टअप करायचं, आरामात तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा. तुम्हाला एक व्यवस्थित गाईडनेस देण्यासाठी एक व्यक्ती दिला जातो, सेल्स पर्सन दिला जातो, तो तुम्हाला व्यवस्थित गाईडनेस करून सांगतो की तुम्ही काय म्हणजे स्टार्टअप कसं करू शकता किंवा तुम्ही कुठल्या एरियामध्ये स्टार्टअप दुकान करू शकता, स्टार्टिंग करू शकता आणि तुम्हाला व्यवस्थित समजवलं पण जातं. आणि हे पण तुम्ही कलेक्शन बघू शकता, हँडलूमचं कलेक्शन आहे, टॉवेल आहे, बेडशीट आहे, गमछा आहे, पिलो कव्हर आहे, डोरमेट आहे. म्हणजे की आहेरांसाठी पण टॉवेल आपल्याकडे भरपूर लागत असतात, क्वांटिटीत लागत असतात. थोडं फॅन्सी आपण कुर्ती बघूया. जसं आपण म्हणतो की ब्युटी पार्लरमध्ये बऱ्याचशा महिला असं सिंपल सोबत टेस्ट मागत असतात. बघा अगदी सुंदर आहे, डिजिटल प्रिंटमध्ये अगदी छान छान कलेक्शन आहे. बिझनेस असा आहे एक म्हणजे एक मार्ग आहे आपल्याला की आपला स्वतःचा असतो, हक्काचा असतो. आपण बिझनेस कधीही म्हणजे तो प्रत्येकाला वाटतं की तो कधी थांबला नाही पाहिजे, त्याच्यामुळे बिझनेस करा, सगळ्यांनी करा. कमीत कमी इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता. कमीत कमी म्हणजे 25,000 तुमचं एक पार्सल बनल्यानंतर तुम्हाला सगळ्या व्हरायटीज मिळत असतात. आणि हे तुम्ही बघू शकता मेन्सवेअरचं कलेक्शन. मेन्सवेअर तुम्हाला मिळणार आहे 71 रुपीज पासून, 71 रुपयापासून तुम्हाला टी शर्टची स्टार्टिंग होणार आहे. लास्ट कलेक्शन आहे किड्स वेअरचं, म्हणजे की आपल्या लहान मुलांसाठी असं कलेक्शन शोधताना तुम्ही की स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीत हवं, अगदी सुंदर तुम्हाला किड्स वेअरचं पण भरभरून कलेक्शन मिळत असतं. म्हणजे या टूरमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल, म्हणजे किड्स वेअरचं पण तुम्हाला प्राइस सांगून देते, 100 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग आहे. क्वालिटी रेंज A1 तुम्हाला मिळणार आहे मंडळी. आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला लक्षात आला असेल की कशा टाईपचे हे Jalan Mega Mart collection maintain करतं. तुम्हाला टोटल व्हरायटीज एका छताखाली मिळते. बिझनेस नक्की स्टार्ट करा. बिझनेस आपला स्वतःचा असतो, हक्काचा असतो. त्याच्यासाठी तुम्हाला मी रिक्वेस्ट करते की तुम्ही नक्की बिझनेस स्टार्ट करा एक मॅन्युफॅक्चर सोबत जोडून. नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल मंडळी तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करणं विसरू नका. आणि तुम्हाला मेन म्हणजे कुठला पुढचा व्हिडिओ बघायचा ते मला नक्की कमेंट करा. सुंदरशा आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.